रेंदाळच्या सरपंच सुप्रिया पाटील यांनी एक आदर्श उपक्रम राबवला. शासनाकडून मिळणाऱ्या मानधनाची रक्कम त्यांनी एका विधायक उपक्रमासाठी वापरली. मानधनाच्या रकमेतून सुप्रिया पाटील यांनी गावातील युवती महिलांना सॅनिटरी नॅपकिनचं वितरण केलं. बऱ्याचदा गावातील महिला सरपंचांचे पती कारभारी म्हणून काम करतात असा आरोप होतो. पण हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथल्या सरपंच सुप्रिया भरत पाटील यांनी या आरोपाला छेद दिलाय. सुप्रिया पाटील यांनी गावातील मुलींच्या आरोग्याची काळजी घेऊन सरपंच पदाच्या मानधनातून तब्बल 890 सॅनिटरी नॅपकिनचं वाटप केलं. शाळांमध्ये जाऊन सुप्रिया पाटील यांनी मुलींना सॅनिटरी नॅपकिन वाटले आणि आरोग्याची काळजी घेण्यास सांगितलं. वयात आलेल्या मुलींच्या आरोग्याविषयी अजूनही समाजात प्रबोधनाची गरज आहे. अशावेळी रेंदाळ इथल्या महिला सरपंच सुप्रिया पाटील यांनी आपल्या मानधनाची रक्कम एका समाजोपयोगी कार्यक्रमासाठी खर्च केली, त्यामुळे त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.